औंढा नागनाथ शहरामध्ये मराठवाडा ज्वेलर्सचा भव्य शुभारंभ. औंढा नागनाथ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांच्या हस्ते मराठवाडा ज्वेलर्सचे भव्य उद्घाटन करण्यात आले. औंढा नागनाथ शहरामध्ये प्रथमच मराठवाडा ज्वेलर्स यांच्या वतीने आरबीएन डिझाईनचे दागिने तयार करण्यासाठी प्रथमच मराठवाडा ज्वेलर्सचे उद्घाटन करण्यात आले. मराठवाडा ज्वेलर्समध्ये आरबीएन डिझाईनचे दागिने तयार करून मिळतील. मराठवाडा ज्वेलर्सचे शेख फैजान, शेख शकील यांनी शुभारंभ प्रसंगी मराठवाडा ज्वेलर्सला औंढा शहरातील व तालुकामधील ग्राहकांनी दागिने खरेदीसाठी एक वेळेस अवश्य भेट द्या असे आवाहन केले आहे. औंढा नागनाथ शहरामध्ये मनोरमा कॉम्प्लेक्स, सोनार गल्ली, औंढा नागनाथ या ठिकाणी मराठवाडा ज्वेलर्सचे भव्य शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभ प्रसंगी उपस्थित मान्यवर औंढा नागनाथ पोलीस स्टेशनचे जी एस राहिरे, अनिल देशमुख, औंढा नागनाथ नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष साहेबराव देशमुख, लल्ला देव, नगरसेवक शदी शफी नदाफ, अफसर पटेल, चंदू भोजे, शेख अहमद, शेख इस्माईल, कलीम खतीब, शेख समीर, फिरोज पठाण, प्रदीप कनकुटे, शेख छोटूबाई, शिवसेना अल्पसंख्याक तालुका प्रमुख अलीम खतीब, तालुका प्रमुख गणेश देशमुख, बिंदू कुलकर्णी, नगरसेवक आजू इनामदार, कलीम खतीब, शेख इस्माईल, नगरसेवक अजित कादरी, डॉक्टर चंद्रमणी पाईकराव. उपस्थित मान्यवर यांनी मराठवाडा ज्वेलर्सचे शेख फैजान, शेख शकील, शेख इमाम, शेख हसन, शेख अहमद, शेख इमाम, शेख जमील, शेख इमाम, शेख शकील, शेख इमाम, शेख हसन, शेख इमाम, शेख आरशद, शेख अहमद, शेख रेहान, शेख शकील यांनी यांना मराठवाडा ज्वेलर्स शुभारंभ प्रसंगी शुभेच्छा दिल्या. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.